काही लोक मला विचारतात, तुम्ही सगळे एकत्र, तुम्ही यापूर्वी एकमेकाच्या विरुद्ध लढलो? म्हणजे हो. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एका विचाराने अनेक वर्षांपासून काम करतो. आम्हा सगळ्यांची विचारधारा ही गांधी नेहरूंची विचारधारा आणि त्या विचारधारेने आम्ही काम करतो. लोक विचारतात, शिवसेनेचं काय? शिवसेनेचं वैशिष्ट्य आहे की या देशावर कुठलीही समस्या निर्माण झाली तर या शिवसेनेच्या नेतृत्वाने पहिल्यांदा देशाचा विचार केला. मला आठवतं, 1977 साली सगळ्या देशामध्ये सगळे राजकीय पक्ष काँग्रेस पक्ष टीका टिप्पणी करत होते, इंदिरा गांधींच्या हल्ले करत होते. एकच नेता त्यावेळी उभा राहिला आणि त्या नेत्याचं नाव बाळासाहेब ठाकरे. आणि बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं की हा देश पुढे न्यायचा असेल, या देशामध्ये प्रगती करायची असेल आणि या देशाच्या समस्या कमी करायच्या असतील तर इंदिरा गांधी या करू शकतात. आणि म्हणून इंदिरा गांधींना जाहीरपणाने समर्थन देण्याचं काम त्या काळामध्ये बाळासाहेब ठाकरेंनी केलं. आज तीच अवस्था आहे आणि मला आनंद आहे की आम्हा दोघांच्या बरोबर, काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या बरोबर खांद्याला खांदा लावून आज उद्धवजी आणि त्यांचा सैनिक ठिकठिकाणी उभा राहिले.